रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आता आम्ही आता तुळजापूरमध्ये आलोय पहा. आणि तुळजापूरचा आता एक ठिकाणी एक ओळखीच्या ठिकाणी त्यांना सांगितले आम्ही येतो, त्यांनी आता आमचे पास काढले. तर काहीतरी आता मंदिर बंद होतं, मग 9ला उघडतं. तर ते म्हणलं 6च्या आत म्हणलं दर्शन घ्यायचं, तर आम्ही घाई घाई आलो, चहा नाही केलो काय नाही, म्हणलं चला पहिलं आधी दर्शन घ्यावं. तर आलोय बघा आता मंदिराजवळ. आता ते एक ते काकांच्या ओळखीचे आहेत, तर त्यांनी आमचे VIP pass काढलेत बघा, 7 पास. दर्शन आता लगेच घ्यायचं, बघू आता काय होतं. हे बा इतकं दर्शन असं झालं पहा, डायरेक्ट मातेच्या पार एकदम गाभाऱ्यामध्ये हे दर्शन झालं पहा. तर खरोखर म्हणजे असं म्हणजे, आणि ते आपण सोडून दिला होता विषय, पण ते देवीची कृपा, ते कृपेमुळं आपल्याला दर्शन झालं पहा आपलं. खरोखर म्हणजे कसं काय दर्शन झालं, कधीच नाही असं झालं. आज दोन्ही दर्शन कधीच नाही अशी झाली. खरोखर म्हणजे काहीतरी म्हणजे आपण तुम्ही साक्षात म्हणजे परमेश्वरच आहे, त्यामुळे दर्शनाचा योग आले असे. पंढरपूरला पण असं झालं, इथं पण असं झालं. खरोखर खरोखर दर्शन इतकं सुंदर झालं पहा. व्हीआयपी पास मिळाले होते तर डायरेक्ट आतमध्ये मंदिरात सुद्धा अभिषेक, त्यांनी अभिषेकच केला ना तिथं, त्यांनी देवीच तिथं अभिषेक केला त्यांनी. तर असा अभिषेक झाला बघा आतमध्ये. आता आरती करून जाणार. लय मोठं मंदिर आहे बघा, आणि एवढं मंदिर बघण्याचा मला आज योग आला. आणि हे बघा, हे सद्गुरू, हे गुरु महाराज आहे, त्यांच्या कृपेने आम्हाला दर्शन झालं बा. हे म्हणजे इथले आहेत बा, त्यांच्या कृपेने आम्हाला दर्शन झालं. हे आम्हाला 12 वाजल्यापासून फोन करत होते, तुम्ही 6च्या आत या, 6च्या आत या. पण ट्रॅफिक आणि गाडीचं ते गॅस भरण्याचा टाईम गेला, तर आम्ही इथं 6:30ला आलो, पण ते 6:30 वाजेपर्यंत थांबून राहिले आणि आम्हाला आत घेऊन गेले बा. तर खरोखर त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे. हे देवीचं मंदिर असं. हे बा इथं काकांच्या हस्ते देवीची आरती चालू झाली पहा. ही अंबाबाईची आरती बघा काकांच्या हस्ते चालली बा.
हे बा काका ते दंडवत घेतात बघा.
तिघांचा एकत्र करते. आधी तुमचा करते, मग ह्यांना सांगते.
हे बघा इथं येऊन
नाहीच हे केलं. जा तुमचं पेशंट घेऊन, ते नाही वाढत नाही. जा घेऊन. नाहीच ना.
हे पहा, हे मंदिराचं संपूर्ण हा परिसर आहे बघा सगळा. हे काका ते बघा दंडवत चालले बघा मंदिराला प्रदक्षिणा, मंदिर प्रदक्षिणा. हे बघा ही सगळी दर्शन बारीची लाईन आहे बघा, ही सगळी दर्शन बारीची लाईन आहे. हे आडवं मंदिराकडे आता ही दर्शन बारीची लाईन आहे बघा सगळी. हे महाराजांना आम्ही बसलो बघा तुळजाभवानी मातेच्या मंदिरात बसले आम्ही. महाराज लय चिंता करत, महाराजांना देवी प्रसन्न झाली काय, महाराज एकदम गप्प झाले. का गप्प झाले?
तुला आता परवा सांगेन.
हा प्रवास आहे.
प्रवास.
हा अंबाबाईचं दर्शन घेऊन बघा आता हे हॉटेल प्रसिद्धी फॅमिली रेस्टॉरंट इथं बघा आम्ही आता जेवण केलं आणि परत आता घरी जायचा निर्णय घेतला बघा. आता घरी जायचा निर्णय घेतला. सुंदर अगदी जेवण झालं. पहा येरमाळ्याला जायचं होतं पण ते ड्रायव्हरला पण झोप नाही रात्रभर, आज दिवसभर नाही काय नाही, त्यामुळे तिकडचं कॅन्सल केलं आणि डायरेक्ट आता घरी निघण्याचा निर्णय घेतलाय. धन्यवाद. आ राम राम कृष्ण हरी. आहे बघा हे हे माकड हात आले ते जेवायला या जेवायला या म्हणून इथं जेवायला आलो. चला गुड नाईट. आता रात्रभर गाडी चालणार आणि मग सकाळी घरी. धन्यवाद.